श्री संत गजानन महाराजांच्या एकशे पंधराव्या पुण्यतिथीनिमित्त आज विदर्भ पंढरी Shegaon नगरीमध्ये विदर्भासह राज्यभरातून आलेल्या आबालवृद्ध भाविकांचा मेळा जमला आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून कमी अधिक चारशे दिंड्या संतनगरीत सप्ताहभर डेरे दाखल झाल्या होत्या. त्यामुळे संत गजानन महाराज मंदिर परिसर आणि मंदिराकडे येणारे मार्ग भाविकांनी नुसते फुलून गेल्याचे चित्र आहे. हजारो भाविकांची मांदियाळी, आंब्याची तोरणे, केळीचे पाने आणि रंगीबिरंगी फुलांनी मंदिर परिसरात करण्यात आलेली आकर्षक सजावट, दर्शन बारीमध्ये सकाळपासूनच लागलेल्या दीर्घ रांगा, श्री संस्थानतर्फे उपलब्ध करून देण्यात सुविधा, शेकडोंच्या संख्येतील सज्ज सेवेकरी, गणगण गणात बोतेचा होणारा गजर, विठू माऊलीचा नामजप, चोहू दिशांनी शेगावात दाखल होणारे भाविक असा संतनगरीचा आज थाट आहे. महाराष्ट्रातील मराठवाडा, खानदेश, विदर्भासह मध्य प्रदेशातील भजनी दिंड्या ज्ञानोबा तुकारामांचा नामघोष करीत संतनगरीत दाखल सप्ताहापासूनच प्रारंभ झाला. आज सकाळी दहा वाजेपर्यंत संतनगरीत पावणे चारशेच्या जवळपास दिंड्यांची नोंद झाल्याचे सांगण्यात आले. या दिंड्यांची सुसज्ज व्यवस्था गजानन महाराज संस्थानमार्फत करण्यात आली होती. आज सकाळपासूनच भक्तांनी मंदिरात गर्दी केली. सकाळी चार वाजेपासून दर्शनाच्या रांगा लागल्या आहेत.